कथाविश्व सादर करीत आहे बाबुराव अर्नाळकर लिखित कादंबरी अकरावा अवतार नवी चढाई. आमचे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहता येतील. प्रकरण चौथे, आवाज आणि मावजी. फोर्ट विभागातील एका प्रशस्त इमारतीच्या तळमजल्यावर विड्या, सिगरेटी, चिरूट विकण्याचे एक छोटेसे दुकान होते. इमारतीच्या वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिना होता. तिथल्याच छोट्या जागेत ते दुकान थाटण्यात आले होते. त्या दुकानाला मुद्दामच सिगारेटीसारखा लांबट गोल आकार दिलेला होता. तिथे विकावयाच्या वस्तू मोठ्या कल्पकतेने रचून ठेवल्या होत्या. त्या दुकानात एक पांढरे कपडे अंगावर चढविलेला किडकिडीत शरीराचा माणूस नेहमी बसलेला असायचा. तो शरीराने किरकोळ असल्यामुळे त्याला त्या चिमुकल्या दुकानात बसणे शक्य होत असे. झुंजार घाईने पोलीस स्टेशनातून बाहेर पडल्यानंतर बरोबर तीन मिनिटांनी या सिगारेटच्या दुकानात एक माणूस शिरला. झुंजारवर आगगाडीपासून पोलीस स्टेशनापर्यंत याच माणसाने पाळत ठेवली होती. त्या दुकानातून घेतलेले सिगारेटचे पाकीट उघडीत तो म्हणाला, चिंत्या, मला ताबडतोब आवाजची गाठ घ्यायची आहे. मी त्याला काही महत्त्वाचे सांगणार आहे. मावजी, तुला नियम माहीतच आहेत. चालता हो इथून, चिंत्या म्हणाला. चिंत्याची धमकी ऐकून मावजी तिथून हलला नव्हता. तो सिगारेट ओढीत चिंत्याकडे पाहत राहिला. चिंत्याचे कान त्याच्या शरीराच्या मानाच्या मानाने फारच मोठे आहेत हे याचवेळी त्याच्याकडे निरखून पाहिल्यामुळे मावजीच्या लक्षात आले. आकर्षण वाटल्यामुळे तो त्या लांब कानाकडे टक लावून पाहतच राहिला. चिंत्याही त्याच्याकडे रोखून पाहत होता. चिंत्या, मला नियम माहीत आहेत, पण बातमी फारच महत्त्वाची आहे. ती ऐकून आवाज खात्रीने खुश होईल. काहीही करून मला त्याला भेटायलाच हवे, मावजी म्हणाला. पाच मिनिटांनी परत ये, चिंत्या म्हणाला. मावजी दुकानातून बाहेर पडला. त्याने काहीतरी महत्त्वाची बातमी आणली आहे हे त्याच्या चर्येवरून चिंत्याने ओळखले होते. त्याने एक चिठ्ठी लिहिली आणि समोरच्या कपाटाजवळ उभे राहून एक खण उघडला. त्या पलीकडे कमरेपर्यंत उंच असे काउंटर होते. त्या पलीकडे गिऱ्हाईकांना उभे राहावे लागत असल्यामुळे त्यांना चिंत्या काय करीत आहे हे दिसणार नव्हते. तो पलीकडच्या रस्त्यावरील रहदारीची मौज पाहत होता अशीच त्यांची कल्पना झाली असती. चिंत्याने जो खण उघडला त्याला भिंतीला लागून फळी नव्हती. चिंत्याने त्या पोकळीतून हात घालून भिंतीतच बसविलेला एक लोखंडी कप्पा उघडला. तो चोरकप्पा उघडताच वरून चिमुकल्या लिफ्टप्रमाणे तारेने बांधलेला एक लोखंडी गोलक खाली आला.
चिंत्याने तो हळुवार झोके घेणारा गोलक हातात धरून त्यात असलेल्या पोकळीत ती चिठ्ठी घातली व ते लोखंडी झाकण बंद केले. हे सर्व करीत असताना त्याला जरासुद्धा वाकावे लागले नव्हते आणि त्याच्या हातांच्या हालचाली समोर उभ्या असणाऱ्या माणसालाही समजणार नव्हत्या. ती युक्ती तशी साधीच होती. त्या भिंतीत एक पाईप बसवून त्यातून तो तारेने बांधलेला लोखंडी गोलक सोडला होता. तो लोखंडी झाकण उघडताच वर एके ठिकाणी घंटानाद होईल अशी व्यवस्था केली होती. वरचा माणूस तो आवाज ऐकताच तो गोलक खाली सोडत असे. पुन्हा खालचे झाकण उघडले की वर पुन्हा तो मंजूळ घंटानाद होई आणि ती सूचना मिळताच वरचा माणूस तो गोलक खेचून वर घेत असे. आमच्या झुंजारनेही त्या साध्या व कौशल्यपूर्ण करामतीचे कौतुकच केले असते. त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर एक खोली होती. ती तिथे बसलेल्या माणसाप्रमाणेच चमत्कारिक होती. त्या खोलीला खिडकी नव्हती. तेथे दार असेलच तर ते अगदी बारकाईने शोधूनही सापडले नसते. ती खोली इतकी अरुंद होती की तिथे फक्त एक खुर्ची आणि एक टेबल ठेवण्यापुरतीच जागा होती. त्या भिंतीला काळा रंग दिला होता. खट्ट असा आवाज झाला. तो लोखंडी गोलक वर आल्याची ती निशाणी होती. त्या खुर्चीवर बसलेल्या माणसाने हात लांब करून भिंतीत बसवलेला छोटा खण उघडला आणि त्या गोलकातील चिंत्याची चिठ्ठी काढून घेतली. त्या विलक्षण माणसाने हातमोजे चढविले होते. त्याने ती चिठ्ठी उलगडून वाचली. नंतर एक मिनिट विचार करून उत्तर लिहिले व ते त्या गोलकात घालून एक बटण दाबले. त्याबरोबर ते गोलक खाली जाऊ लागला व भिंतीत बसवलेले झाकणही आपोआप बंद झाले. बरोबर पाच मिनिटांनी मावजी पुन्हा त्या दुकानात शिरला. त्याला पाहताच चिंत्या म्हणाला, बाजूच्या जिन्याने पहिल्या मजल्यावर राजहंस फोटो स्टुडिओ आहे. तेथे जा आणि आपला फोटो काढायचा आहे असे सांगून नाव चंद्रकांत जोशी असे सांग. माझा फोटो काढायचा तो कशाला? मावजी अतिशय आश्चर्याने चिंत्याकडे पाहत म्हणाला. चिंत्याने त्याकडे पाहिलेसुद्धा नाही. तो त्याचवेळी दुकानात शिरणाऱ्या आपल्या गिऱ्हाईकाला लीनतेने म्हणाला, साहेब, आपला चिरूट हवेत की सिगारेट्स? चिंत्याचा स्वभाव ओळखणारा मावजी निमूटपणे बाजूच्या जिन्याच्या पायऱ्या चढून पहिल्या मजल्यावर गेला. त्याला समोरच राजहंस स्टुडिओची पाटी दिसली. मावजी दार उघडून आत गेला. तेथे चारही बाजूला फोटो लावलेले होते. त्याला पाहून एक मध्यमवयस्क माणूस पुढे आला. मावजी त्याला म्हणाला, मला माझा फोटो काढायचा आहे. आपले चोपडे हात हातात घेत माणूस म्हणाला, साहेब, तुमचे नाव काय? चंद्रकांत जोशी, मावजी म्हणाला.
त्या छायाचित्रकाराने हातातले चोपडे टेबलावर ठेवले व तो म्हणाला, या जोशीसाहेब, या बाजूने या. तिथला एक पडदा बाजूला करून मावजीला एका छोट्या खोलीत नेण्यात आले. तेथे एक मोठा कॅमेरा होता व समोर एक खुर्ची होती. मावजीला त्या खुर्चीवर बसावयास सांगण्यात आले. तो बसल्यानंतर आपली कॅमेऱ्याकडे पाठ असून आपण भिंतीकडे पाहत आहोत असे त्याला आढळले. समोरच्या भिंतीवर एक आरसा लावला होता. मावजीला त्यात स्वतःचे प्रतिबिंब दिसत होते. ते बावरून म्हणाला, याचा अर्थ काय? पण मी. तुम्ही खुर्चीवर अगदी शांत बसून राहा. मी तोपर्यंत प्रकाश योजना करतो, तो छायाचित्रकार म्हणाला. मावजीला पाठीमागे बटण दाबण्याचा आवाज ऐकू आला. वरून प्रखर आवा प्रकाश त्याच्या खांद्यावर व मस्तकावर पडला. त्यामुळे त्याचे डोळे दिपले. लागलीच दार बंद होण्याचा आवाज झाला. मावजीने मागे मान वळून पाहिले. तो छायाचित्रकार निघून गेला होता. माझी मावजी अस्वस्थ झाला. प्रथम त्याने आरशात पाहून आपले तोंड वेडेवाकडे करीत स्वतःची करमणूक करण्याचा प्रयत्न केला. पण त्याला यश आले नाही. त्या जागेत चमत्कारिक शांतता पसरली होती. मावजीला कसेसेच वाटू लागले. तो थोडा हादरलाही. हा काय प्रकार आहे? मला इथे एकटाच सोडून देण्यात त्यांचा हेतू तरी कोणता? मावजी स्वतःची स्वतःशीच म्हणाला. पण आपण त्या खोलीत एकटेच आहोत असे त्याला वाटत होते ते साफ चुकीचे होते. अर्थात त्याची तशी समजूत व्हावी यातही काही आश्चर्य नव्हते. मावजी ज्याला आरसा समजत होता तो अगदी वेगळ्या प्रकारचा होता. त्या आरशाच्या पाठीमागच्या बाजूला जाड सफेद काच बसवली होती. त्यामुळे पलीकडच्या काळा रंग दिलेल्या खोलीत बसलेल्या चमत्कारिक माणसाला आपल्या बसल्या जागेवर मावजीची प्रत्येक हालचाल पाहता येत नाही. तो माणूस आणि मावजी यामध्ये पुरते पाच फुटाचे हे अंतर नव्हते. त्या छोट्या खोलीत आता गडद काळोख पसरला होता आणि मावजी बसला होता ती खोली तर अगदी प्रकाशाने न्हावून निघाली होती. तू मला काय सांगण्यासाठी आला आहेस? आरशाच्या पाठीमागे काळोखात बसलेल्या त्या माणसाने पुढ्यातील टेबलावरील मायक्रोफोनमधून हळूच विचारले. मावजी तो आवाज ऐकताच दचकला. दुरून कुठून तरी हवेतून तो आवाज आपल्या कानावर आदळत आहे असे त्याला वाटले. को को कोण बोलत आहे? मावजी कसेबसे विचारले. आवाज, त्याला उत्तर मिळाले. पण पण तुम्ही कोठून बोलत आहात? तुम्ही तुम्ही मला कसे दिसत नाही? मावजीने प्रश्न विचारला. मावजी, आवाजला कोणीच पाहू शकणार नाही. तुला माहीतच आहे की टोळीतील कोणत्याही माणसाने आवाजशी प्रत्यक्ष संबंध ठेवता कामा नये असा नियम आहे. पण मला जे सांगायचे आहे ते इतर कुणालाही समजून उपयोगाचे नाही, मावजी इकडे तिकडे मान वळवून आवाजाला शोधित म्हणाला. आपण सर्वांनाच फार मोठा धोका निर्माण झाला आहे. हे तू कशावरून म्हणतोस? त्याला अगदी शांतपणे विचारण्यात आले. त्या खोलीत आवाज कुठून येतो हे पाहण्यासाठी मावजी खुर्चीवरून उठत होता तोच आवाजने त्याला दटावले.
नको, खुर्चीवरून उठण्याचा मूर्खपणा करू नकोस. नीट शांतपणे आपल्या जागेवरच बसून राहा. अरे बापरे! मावजीच्या तोंडून अभावितपणेच शब्द निघाले. प्रत्येक हालचाल दिसत आहे हे स्पष्ट होताच मावजी इतका घाबरला की त्याच्या शरीराला घाम सुटला. त्यावेळचे त्याचे भेंदरलेले नाक, अर्धवट तोंड व वेडावाकडा झालेला चेहरा पाहून आरशाच्या पलीकडे बसलेल्या त्या माणसालाही हसू आले. असे तोंड वासून वेड्यासारखे पाहत बसू नकोस. कसला धोका निर्माण झाला आहे ते सांग. आवाजाने दटावले. मावजी मोठ्या कष्टाने स्वतःला सावरून म्हणाला, एका सुमती देवधर नावाच्या तरुणीकडून पैसे वसूल करण्याचे काम आज मला करावयाचे होते. पण गाडीत इतकी गर्दी होती की मला तिच्याजवळ जाता येईना. ती गाडीतून वांद्रे येथे उतरली की तिला गाठायचे असे मी ठरवले होते. पण ग्रँट रोडवर स्टेशन मागे पडताच त्या सुमतीने एका माणसावर हल्ला चढविला आणि ती मोठमोठ्याने किंचाळू लागली, त्याला शिव्या देऊ लागली. तो माणूस आपल्या टोळीतील असावा अशी तिची समजूत झाली असणार. आवाज हळू म्हणाला. आणि हे एवढेच सांगण्यासाठी तू माझ्या नियमाचा भंग करून येथे आलास? तुम्ही अद्याप पुढले ऐकलेले नाही. मावजी म्हणाला. त्या माणसाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले तेव्हा त्याने आपले नाव झुंजार असे सांगितले. ते नाव ऐकून तुम्हाला काही बोध होतो काय? झुंजार? अरेच्या! मावजी, मला प्रथम वाटत होते तसा तू मूर्ख नाहीस. पुढे काय झाले ते सांग. आवाज आता बऱ्याच उत्सुकतेने म्हणाला. झुंजार त्या पोलिसाबरोबर आग्रीपाडा पोलीस स्टेशनवर गेला. बरोबर ती सुमती देवधरही होती. आणि तू काय केलेस? आवाजने रागाने विचारले. मीही त्याच्यामागून पोलीस स्टेशनपर्यंत गेलो व काय घडते ते पाहण्यासाठी बाहेर थांबलो. ती देवधर तिथून बाहेर निघाली की मी तिला गाठणार होतो. मावजी म्हणाला. पुढे? आवाजने विचारले. पाच मिनिटांनी ती सुमती बाहेर पडली. पोलिसांनी तिची जबानी घेऊन तिला घरी जाण्याची परवानगी दिली असावी. तो आधी घडलेला प्रकार आठवून तिच्या मागून जावे की नाही याचा मी विचार करीत असतानाच झुंजारची बायको मोटारीने तेथे आली. कोण, विजया? आवाजने विचारले. होय. मावजी म्हणाला. त्यालाही आवाजची उत्सुकता ताणून धरायची होती. पण ती दोघे तर आज दुपारीच विमानाने मुंबई आली. गेले दोन महिने झुंजार येथे नव्हताच. झुंजारची बायको फार वेळ पोलीस स्टेशनात थांबली नाही. मावजी म्हणाला. ती आपली मोटार बेफाम वेगाने पळवीत तिथून निघून गेली. तिचा पाठलाग करणे शक्य नव्हते म्हणून मी तिथेच थांबलो आणि चार मिनिटांतच सीआयडी इन्स्पेक्टर आनंदराव तेथे आले. आनंदराव मी त्याला चांगल्या प्रकारे ओळखतो. आवाज म्हणाला. आपल्या टोळीचा तपास करण्याची कामगिरी त्याच्यावरच सोपवण्यात आली आहे. आणि त्यानंतर काही वेळाने झुंजार तेथून बाहेर पडला आणि घाईघाईने तिथून निघून गेला.
त्याच्या मागून तो आनंदरावही निघाला. झुंजारने दोन महिन्यांपूर्वी त्या मोरेची कशी वाट लावली हे तुम्हाला माहीत आहे ना? मावजीने विचारले. झुंजार महाभयंकर व घातकी आहे, आवाजने उत्तर दिले. तो आपल्याला त्रास देण्यापूर्वीच आपणाला त्याचा काटा काढायला हवा. मावजी, तू आज फारच चांगली कामगिरी बजावली आहेस. झुंजार पोलीस स्टेशनबाहेर पडताच तू लागलीच येथे आलास ना? होय, मी ताबडतोब येथे आलो, मावजी म्हणाला. शाबास, या तुझ्या कामगिरीबद्दल मी तुला पाचशे रुपये इनाम देत आहे. उद्या सकाळी बरोबर अकरा वाजता तू चिंत्याला भेट आणि त्याच्याकडून ते पैसे घे. पण झुंजार कुठे गेला असावा याबद्दल तुला काही तर्क करता येईल काय? खात्रीनं तो त्या सुमतीला भेटायला गेला असणार, मावजी म्हणाला. आणि ती विजयाही तेथेच गेली असावी. तुम्ही आता असे करा. पुरे, मावजी, तू फार हुशार आहेस आणि आज चांगली कामगिरी बजावली आहेस यात शंका नाही. पण काय करायचे ते ठरविण्यास मी समर्थ आहे. मला तुझ्यासारख्या सल्ल्याची गरज नाही. आता तू आपला फोटो काढून घे आणि तेथून चालता हो. आवाजने मावजीच्या चेहऱ्यावर होणारे फेरफार आरशातून पाहिले होते. मावजी हा स्वभावाने घमेंडखोर आहे आणि त्याने जी कामगिरी बजावली होती त्याबद्दल त्याला भलताच अभिमान वाटत आहे असे त्याच्या चर्येवरून दिसत होते. स्वतःला फार शहाणी समजणारी माणसे शेवटी कार्याचा नाश करतात हे आवाजला माहीत होते. त्याने लागलीच टेबलावरील एका कागदावर आठवणीसाठी मावजीबद्दल काही नोंद केली. इकडे मावजी बसला होता त्याच खोलीत तो फोटोग्राफर बसला होता. तो हसत म्हणाला, जोशीसाहेब, मला वेळ लागला याबद्दल क्षमा करा. आता तुम्ही खुर्ची सरकवून या बाजूला तोंड करून बसा, म्हणजे मी तुमचा फोटो अगदी झकास काढून घेतो.